मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आपण या व्हिडिओमार्फत दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस पासून विधिमंडळाच्या राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये जे पावसाळी अधिवेशन होणार आहे आणि त्या पावसाळी अधिवेशनामध्ये एस टी कर्मचाऱ्यांसाठी म्हणजे ते किती महत्त्वाचं आहे हे आपण बघणार आहोत. त्याच पद्धतीनं दोन नंबरला सर्व संघटनांनी परत एकदा कृती समिती स्थापन केलेली आहे मित्रांनो. नंतर तीन नंबरला कृती समितीने नऊ जुलैला आंदोलन पुकारले. अधिवेशन केव्हा चालू होणार आहे? सत्तावीस जूनला. त्यांनी पुकारलंय केव्हा? नऊ जुलैला. ही मुद्दा ध्यानात घ्या. चार नंबरला वेतन आयोग की मधला मार्ग, ध्यानात घ्या बरं का, वेतन आयोग की मधला मार्ग. पाच नंबरला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या मनामध्ये एस टी कर्मचाऱ्याबद्दल काय चाललंय हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सहा नंबरला संघटना विरहित एस टी कर्मचाऱ्यांची भूमिका काय असणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपण दहा मिनिटाच्या आत हा व्हिडिओ बनवायचा आहे मित्रांनो. म्हणजे कसं आहे, कमी वेळामध्ये लोकांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ पाहता यावा, अभ्यास करता यावा, माझं काय चुकलंय, माझं काय कमी आहे, काय सुधारणा करता येईल, तुम्ही कमेंटद्वारे मला वेळोवेळी मार्गदर्शन करीत जा. कारण की प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, बरोबर आहे. कारण की जे ऐकणारे श्रोते मंडळी आहेत ते सांगणाऱ्यापेक्षा खूप हुशार असतात. तर त्या ठिकाणी मित्रांनो दिनांक सत्तावीस जून पासून पावसाळी अधिवेशनाला दोन्ही सभागृहामध्ये सुरुवात होणार आहे. तर हे अधिवेशन आपल्या एस टी कर्मचाऱ्यांसाठी खूप आणि खूप महत्वाचं आहे मित्रांनो. का महत्वाचं आहे आपल्याला? कारण की गेल्या तीन वर्षापासून आपण संघटना विरहित एस टी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठावर या ठिकाणी आपल्या मागण्या वेळोवेळी सरकार दरबारी मांडत आहोत मित्रांनो. त्या ठिकाणी आपण दोन हजार बावीस मध्ये पावसाळी अधिवेशन म्हणजे पावसाळी अधिवेशन केलं, त्या ठिकाणी दोन हजार बावीस मध्ये हिवाळी अधिवेशन नागपूर केलं, त्याच ठिकाणी नंतर दोन हजार तेवीस मध्ये एक मार्च ते आठ मार्चच्या दरम्यान आपण अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आंदोलन केलं मित्रांनो. त्या ठिकाणी नंतर परत एकदा पावसाळी अधिवेशन मुंबईला मुंबई येथे दोन हजार तेवीसचं केलं. त्याच्यानंतर त्या ठिकाणी परत आणखी दोन एकतीस डिसेंबरच्या दरम्यान सत्तावीस डिसेंबरच्या दरम्यान हिवाळी अधिवेशन नागपूरला केलं मित्रांनो. त्या ठिकाणी परत एकदा आता हे आपलं जवळजवळ सहावं आंदोलन आहे आता मित्रांनो. अधिवेशन काळामध्ये पार पाडणारं संघटना विरहित एस टी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठावर हे सहावं आंदोलन आहे आणि ते आपलं आंदोलन चालू होणार आहे सत्तावीस जून दोन हजार चोवीस पासून मित्रांनो. सत्तावीस जून दोन हजार चोवीस पासून मित्रांनो. तर तुम्हाला मला सांगायचं आहे, हे अधिवेशन आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण जर आझाद मैदानात आपण रीतसर सगळी प्रोसिजर केलेली आहे, आता आपण उद्याच्याला जाऊन त्या ठिकाणी परवानगी वगैरे घेणार आहोत त्या ठिकाणी बसण्याची, परंतु ह्या सत्तावीस जून रोजी चालू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्रातील प्रत्येक डेपोतून दररोज वीस पंचवीस कर्मचारी, म्हणजे प्रत्येक डेपोतले तीस जरी कर्मचारी आले ऑफ दिवशी तिथं, म्हणजे तुम्ही सुट्टी घेऊ नका, तुमची रजा देऊ न खर्च करू नका, ॲबसेंट राहू नका, कुठलीही कारवाई तुमच्यावर होणार नाही ना कुठलाही बडगा तुमच्यावर उगारला जाणार नाही. मित्रांनो, तुम्ही फक्त तुमच्या ऑफ दिवशी जर येऊन त्या ठिकाणी पावसाळी अधिवेशनामध्ये आपल्या चालू आंदोलनाला त्या ठिकाणी पाठिंबा दिला, त्या ठिकाणी आपला मुआब दररोज जर मित्रांनो दहा हजार मुआब जर राहिला आपला, आलं ध्यानामध्ये, दहा हजार जर मुआब राहिला तर पहिल्या चार दिवसामध्ये माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि दोन्ही सभागृहातील सरकारमधील सर्व आमदारांना आपल्या बाजूने विचार करायला भाग आपण पाडू शकतो मित्रांनो. परंतु हे तुमच्या सर्वांच्या एकजुटीवर अवलंबून आहे. आणि एकदा का हा पावसाळी अधिवेशनाचा काळ निघून गेला की काही पुढच्या दीड महिन्यानंतर ते दोन महिन्यानंतर आपल्या महाराष्ट्रातील विधानसभेचं इलेक्शनचं बिगुल वाजणार मित्रांनो. त्या ठिकाणी परत आचारसंहिता पडणार, नंतर आपल्याला कुठल्याही पद्धतीत सरकार दरबारी आपल्याला पाठपुरावा करता येणार नाही मित्रांनो. त्यामुळं सत्तावीस जून खूप आणि खूप महत्वाचं आहे. करो या मरोची तयारी ठेवायची मित्रांनो. आता आता मागं बघायचं नाही मित्रांनो, मी तर नाही बघणार मागं, कारण की एकशे चोवीस कर्मचारी गेलेत ना, मला त्याचं खूप दुःख आहे. मला प्रत्येक घासागणी कर्मचारी आठवतो, त्यांचं कुटुंब आठवतं, त्यांचे आई वडील आठवते, त्यांच्या बायका आठवतात, त्यांचे लेकरं बाळ आठवतात मित्रांनो. त्यामुळे मी थांबलेलो नाही आतापर्यंत, कारण की माझी लढाई मनातून प्रामाणिकपणाची चालू झालेली आणि विचाराने संपणार आहे मित्रांनो. त्यामुळं तुम्ही इमानीद्वारे तुम्ही तुमच्या बायका लेकराच्या आई बापाच्या शब्द घेतल्यात, आम्ही कुठल्या संघटनेत जाणार नाही, कुठल्या संघटनेची पावती फाडणार नाही, हे वाक्य तुम्ही ध्यानात ठेवा मित्रांनो. या ठिकाणी हे अत्यंत म्हणजे खूप महत्वाचं हे अधिवेशन एस टी कर्मचाऱ्यांसाठी राहणार आहे. त्याच्यामुळं हा एक नंबरचा मुद्दा म्हणजे अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे आपल्यासाठी मित्रांनो. या ठिकाणी परत सर्व संघटनांची कृती समिती स्थापन झालेली मित्रांनो. या ठिकाणी हनुमंत ताटे शिंदे यांना कर्मचारी आवराना गेलते, झेपाना गेलते. मी तुम्हाला मध्ये त्यांचं बरंच सांगितलंय काय नाही काय सगळं. तर त्या ठिकाणी त्यांनी एक चाल खेळली की सगळ्या संघटनाला हाताशी धरू, शेवट सगळ्या संघटना आणि सगळ्या पुढाऱ्यांना कामगार संघटनेसह ह्यांना फक्त आपल्या कर्मचाऱ्यावर अधिराज्य गाजवायचे. कर्मचाऱ्यांना काय मिळो काय नाही मिळो ह्याच्याशी काय देणं घेणं नाही. कर्मचाऱ्यावर खोट्या केसेस लादणे, त्यांची हिअरिंग बसवणे आणि जिथं त्या ठिकाणी गुन्हा कसलाच नसतो त्या ठिकाणी चार चार इन्क्रीमेंट खायला भाग पाडणे आणि त्याच्यातून पण दोन कमी करणे, पुन्हा म्हणायचं की आम्ही दोन इन्क्रीमेंट कमी केले का नाही बघा. म्हणजे अशा प्रकारे कर्मचाऱ्यांना वेठीस धरून खोट्या केसेसमध्ये अडकवून त्यांच्या पावत्या पाडायला भाग पाडायचे आणि त्यांची गुलामी करायला भाग पाडायचे. तर अशा ठिकाणी त्यांच्या कुठल्याच फोकट पसाऱ्याला तुम्ही बळी पडू नका मित्रांनो, असं मी तुम्हाला आवाहन करतोय मित्रांनो. या ठिकाणी संप काळामध्ये सर्व संघटनांनी कृती समिती स्थापन केली, त्यांना तुम्ही कुत्री समितीचं नाव दिलं मित्रांनो, त्याच पद्धतीने त्यांनी वर्तन केलं मित्रांनो कुत्र्याप्रमाणे. त्या ठिकाणी ज्या वेळेस सर्वसामान्य एसटी कर्मचारी एक झाला त्यावेळेस ह्या सगळ्या संघटनांनी त्या कर्मचाऱ्यासोबत राहायला पाहिजे होतं, परंतु ह्या संघटनांनी एसट्या कशा सुरू होत्या, राज्य सरकारला आपली मदत कसं होईल, कर्मचारी कसे फोडले जातील आणि हा लढा कसा मोडीत निघेल यासाठी प्रयत्न केला. मित्रांनो ह्या गोष्टी उकलत गेले तर खूप मोठ्या आहेत, त्याच्यामुळे वेळ आल्यानंतर ह्या गोष्टी मी तुम्हाला पाठपुरावा करणार आहे सगळे उकल करून. परंतु आज या ठिकाणी यांनी कृती समिती का स्थापन केली सांगू का तुम्हाला, कारण की सत्तावीस जून पावसाळी अधिवेशन ते तेरा जुलैपर्यंत हे होणार आहे, तेरा दिवसाचं मित्रांनो. आणि त्या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांना परत एकदा ह्या कृती समितीच्या मार्फत कसं विषयांतर करता येईल, म्हणजे ह्यांनी संप पुकारलाय किती नऊ जुलैला, अधिवेशन किती तारखेपासून आहे सत्तावीस जून पासून मित्रांनो, संपणार आहे कितना तेरा जुलैला, म्हणजे हे नऊ जुलै ते तेरा जुलै मध्ये त्या ठिकाणी कुठं आंदोलन करणार, म्हणजे सगळं कार्यकाल ह्याचा संपून गेल्यावर अधिवेशनाचा म्हणजे येणार मस्तपैकी दहा सात आठ दहा पंधरा जण त्या ठिकाणी मागच्या दरवाजाला जाणार मैदानावर न बसता आणि त्या ठिकाणी त्यांची फाईल देणार मित्रांनो. हे कुठंतरी थांबायला पाहिजे. कृती समिती आता म्हणते ना कामगार संघटना कृती समिती स्थापन केली, नऊ जुलैला आंदोलन करणार आहे. अरे तुम्ही काय सर्व पावसाळी अधिवेशन झाल्यावर सगळ्या बिस्तान बोऱ्या आवरल्यावर त्यांनी सगळे कार्यकाळ त्यांचा तिथला संपल्यावर तुम्ही आधी आंदोलन करणार आहेत का? काय भेटणार आहे ह्या ठिकाणी? फक्त ह्या कृती समितीची चाल असणार आहे की एसटी कर्मचाऱ्यांना हे पावसाळी अधिवेशन होत तर शांत बसवायचं आणि सरकारला कुठलाही अडथळा या ठिकाणी होऊ द्यायचा नाही मित्रांनो. हे सगळे कर्मचारी जे आहेत मित्रांनो, या ठिकाणी कर्मचाऱ्यांना फक्त संघटना कुठंतरी आडकाठी करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत मित्रांनो. त्यामुळे माझी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती की कृती समितीनं जे काय तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, मार्गदर्शन करतच नाही ते, ह्या कुठल्याच ह्यांच्या बोलथापांना तुम्ही बळी पडू नका मित्रांनो. माझं तुम्हाला आव्हान आहे, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो मित्रांनो. आणि या ठिकाणी आपला चौथा मुद्दा आहे वेतन आयोग के मधला मार्ग मित्रांनो. आता काय काय पिल्लमध्ये सुटलेले, तितके टक्के वाढ तितके टक्के वाढ, कुठल्या एका मंत्र्याचा फोटो लावायचा, त्याच्यासोबत मी हे काम केलं ते काम केलं, अरे असं नाही चालणार. एसटी कर्मचाऱ्यांसाठी काय केलंय, एसटी कर्मचाऱ्यांसाठी काय योगदान आहे ते अगोदर जाहीर करावं लागतंय.
त्या धनंजय साहेब मुंडे आज कृषी मंत्री आहेत समजा, त्या ठिकाणी विरोधी पक्षात असताना त्या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांसाठी ते पोटतिडकीने बोलले, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एसटी कर्मचाऱ्यांना खूप कमी वेतन आहे, त्यांना हक्काचा वेतन भेटला पाहिजे. हे केव्हा विरोधी पक्षामध्ये असताना मित्रांनो, म्हणजे महाविकास आघाडी सरकारच्या ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकारचं होतं त्यावेळेस ते विरोधी पक्षात होतं मित्रांनो, त्या पक्षामध्ये होते, पण त्याच्या अगोदर भाजपचं सरकार असताना ते विरोधी पक्षामध्ये होते मित्रांनो. आणि त्या ठिकाणी त्यांनी आवाज उठवला की एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग भेटला पाहिजे. मग धनंजय मुंडे साहेब त्या ठिकाणी आघाडी सरकारमध्ये आल्यानंतर मंत्री पण राहिलेले आहेत. मग त्यांचा आवाज त्या ठिकाणी ऑटोमॅटिक गप्प झाला मित्रांनो. एसटी कर्मचाऱ्यांसाठी एक नाही दोन नाही, परत आघाडी सरकार पडलं मित्रांनो, या ठिकाणी महायुती सरकार आलं, त्यांचं राजकारण त्यांचं काय ते कुटाने सगळे सगळे राजकारणी एक असतात मित्रांनो त्या ठिकाणी. आणि त्याच ठिकाणी परत म्हणजे अजित पवार गट या ठिकाणी महायुतीमध्ये मिळाला आणि परत त्या ठिकाणी आणखी आपले धनंजय मुंडे साहेब या ठिकाणी आणखी मंत्री झाले मित्रांनो. या ठिकाणी प्रश्न असा आहे की ज्यावेळेस सत्ता येते त्यावेळेस एसटी कर्मचाऱ्यांचा ह्यांना सगळ्यांना विसर पडतो मित्रांनो. तर या ठिकाणी आज मला काय वाटतंय, काय आमचे सहकारी त्यांचे मागे फोटो लावून किंवा त्यांचे सांगून की बाबा आम्ही असं करायचंय तसं करायचंय, अरे काय गरज आहे, स्पष्ट तुम्ही सरळ जावा मुंडे साहेबाकडे. मुंडे साहेब आज तुम्ही सरकारमध्ये आहे, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांना तुम्ही भेटा आणि त्यांना सांगा एसटी कर्मचाऱ्यांना ह्या विधानसभेच्या अगोदर ह्या पावसाळ्या अधिवेशनामध्ये हे जाहीर करायला. कशाला दौरे करताय, कशाला काय करताय? हे दौरे आम्ही गेल्या चार महिन्याखाली करणार होतो, परंतु मित्रांनो पैशाचं सोंग करता येत नाही. सच्चिदानंद पुरी आज चहू बाजूनं आर्थिक बाजूनं तुटलेला माणूस आहे मित्रांनो. त्या ठिकाणी दिवस रात्र आपण फक्त एसटी कर्मचाऱ्यांचाच विचार करतो, स्वतःच्या स्वतःसहित सर्व एसटी कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्काचा विचार करतो मित्रांनो. या ठिकाणी मग तुम्ही ठरवायचे तुम्हाला मधला मार्ग हवा आहे का वेतन आयोग हवा आहे. जर मधला मार्ग हवा आहे तर तुम्हाला संघटनेची गुलामी शंभर टक्के या ठिकाणी स्वीकारावी लागेल. मधला मार्ग म्हणजे शंभर संघटनेची गुलामी, आणि संघटनेची गुलामी म्हणजे तुम्हाला पगारवाढ नाही, कुठलं काय नाही, जे शिळे तुकडे भेटतील म्हणजे तुम्हीच केलेलं कष्ट, म्हणजे आज जे पगार भेटायचं तुम्हाला दोन चार महिन्यानं भेटणार, म्हणजे आज तुम्हाला महागाई भत्ता जो आहे ते दोन चार महिन्यानं त्यांनी देणार. आणि जोर जोर जुलूम की संघ टक्कर में संघर्ष हमारा नारा है असले त्यांचे कुटाणे चालू राहतात मित्रांनो. तर या ठिकाणी कुठंतरी तुम्ही आज थांबायला पाहिजे, ह्या लोकांच्या भूलथापांना बळी न पडता जे संघटनाविरहित एस टी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठावरून वेतन आयोगासाठी प्रलंबित मागण्यासाठी एस टी एस टीचं खाजगीकरण थांबून राज्य शासनात विलिनीकरण करण्यासाठी जी काही लढाई आहे त्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे मित्रांनो. तर या ठिकाणी आपल्याला मधला मार्ग अजिबात नको मित्रांनो. का नको? मधला मार्ग स्वीकारला म्हणजे आपल्याला कायमस्वरूपी भिकेचा कटोरा घेऊन प्रशासनाच्या राज्य शासनाच्या दारामध्ये उभं राहावं लागणार मित्रांनो. आणि जर वेतन आयोग आपल्याला भेटला मित्रांनो तर ह्या वेतन आयोगामध्ये आपल्याला कुणाकडेही दाद मागायची गरज नाही मित्रांनो. जे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वेळोवेळी भेटणार आहे त्या सोयी सुविधा आपल्याला सुद्धा भेटणार आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला शंभर टक्के वेतन आयोगच हवा आहे मित्रांनो. त्यामुळं कुणाच्याही बोलथापांना बळी पडू नका मित्रांनो. या ठिकाणी पाच नंबरला आपण घेतलेले मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांची भूमिका काय मित्रांनो. तुम्ही म्हणत असाल असे तसे काय नाही. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एस टी कर्मचाऱ्यांच्या विषयी कुठल्याही बाबतीत कुठलाही काय पाठपुरावा करताना दिसत नाहीत किंवा त्यांनी काहीतरी समजा भविष्यामध्ये एस टी कर्मचाऱ्यांसाठी प्लॅन आखला असेल असं कुठलीही गोष्ट सध्या दिसत नाही. ती सध्या त्यांच्या रणनीतीमध्येच मशगूल आहेत मित्रांनो. त्यामुळं आपल्याला असं काहीतरी करावं लागेल की म्हणजे आझाद मैदानावर डेपो डेपोला विभागीय कार्यशाळा, विभागीय कार्यालय असेल या ठिकाणी या सत्तावीस जून पासून ते अधिवेशन काळापर्यंत म्हणण्यापेक्षा आपल्या मागणी मान्य होईपर्यंत म्हणजे सत्तावीस जून पासून ते आपल्या सत्तावीस जून दोन हजार चोवीस पासून ते आपल्या मागणी मान्य होईपर्यंत सर्वांनी आगार गेटला, विभाग विभागीय कार्यालय गेटला आणि विभागीय कार्यशाळा गेटला सर्वांनी त्या ठिकाणी अन्नत्याग आमरण आमरण उपोषणाला बसायचं मित्रांनो. आणि त्यावेळेस कुठंतरी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एस टी कर्मचाऱ्यांचा विचार करतील. का करतील? किंवा आझाद मैदानावर आज दहा पंधरा हजार कर्मचारी दररोज आहेत, दररोज आहेत दहा हजार पंधरा हजार कर्मचारी. तर या ठिकाणी पंधरा हजारचा मॉब त्यांना न झेपणारा राहणार आहे मित्रांनो. कारण त्या ठिकाणी अख्खं पोलीस प्रशासन, अख्खं बी एम सी बृहन्मुंबई महानगरपालिका आणि अख्खं महाराष्ट्राचं प्रशासन त्या ठिकाणी त्यांच्या कामी लागते पंधरा हजार कर्मचाऱ्यांच्या मित्रांनो. त्यामुळं त्यांना ते परवडणार नाही. आणि त्यांना आपले जर दररोज कर्मचारी अधिवेशन काळातल्या पहिल्या चार दिवसात जर त्या ठिकाणी पंधरा आणि वीस हजार कर्मचारी आले तर पहिल्या चार दिवसामध्ये आपल्याला वेतन आयोगाविषयी त्यांना निर्णय घ्यावा लागतो मित्रांनो. या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगतोय मित्रांनो, कारण की मी संप काळामध्ये सहा महिने बायको लेकरं बघितले नाही, घरदार बघितलं नाही, आई वडील बघितलं नाही मित्रांनो, सोयरे धायरे मित्रमंडळ काही बघितलं नाही मित्रांनो. फक्त आणि फक्त बघितलं एस टी कर्मचाऱ्यांचं हित.
ज्या कर्मचाऱ्यांना आत्म आत्महत्या केल्या त्यांच्या कुटुंबाचं दुःख मी पाहिलेलं आहे मित्रांनो. या त्याच्यामुळं मला असं करमत नाही मित्रांनो की आपण शांत बसावं असं. मी खूप प्रयत्न करतो, चला काय गरज नाही आपल्याला, काय झटायची गरज आहे, परंतु पुन्हा असं वाटतंय की नाही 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 एवढं केलंय कर्मचाऱ्यांनी, एवढ्या आत्महत्या केल्या तर आपण काहीतरी केलं पाहिजे त्यांच्यासाठी. त्यामुळे मित्रांनो ही लढाई आपली आहे. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना वेतन आयोगाविषयी चर्चा करण्यासाठी भाग जर पाडायचा असेल तर परत एकदा लढण्याची तयारी ठेवा. आणि जर तुम्हाला न्याय नसेल लढा न्याय नसेल पाहिजे असेल, पगारवाढ नाही पाहिजे असेल, वेतन आयोग नाही पाहिजे असेल तर तुम्ही बैलासारखं एकदा जुला झोपलं की मुंगसं घालून काम करण्याची तयारी ठेवा आणि गाढवासारखं खाली मान घालून वजं उचलायची तयारी ठेवा. पुन्हा म्हणायचं नाही की आमच्यावर अन्याय होतोय अन्याय होतोय. अहो ज्याला अन्याय होतोय तो कळतो तो माणूस आहे मित्रांनो, आणि तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही. एकतर तुम्हाला जर वेतन आयोग पाहिजे असेल तर संघर्ष अटळ आहे आणि त्यासाठी तुम्हाला आंदोलन हे करावंच लागणार आहे, संघर्ष अटळ आहे. आणि जर तुम्हाला हे पाहिजे नसेल तर तुम्ही गुलामगिरी स्वीकारा. ह्याच्या पलीकडे मी जास्त बोलत नाही मित्रांनो, थोडा राग येईल माझा तुम्हाला. मित्रांनो या ठिकाणी संघटना विरहित एस टी कर्मचारी भूमिका म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्रभरातून आपण संघटना विरहित एस टी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठावरून आजपर्यंत संपकाळ झाल्यानंतर पावणे दोन वर्ष झालेले आपण लढाई लढत आलेलो आहेत मित्रांनो. या ठिकाणी आपण एकही अधिवेशन सोडलं नाही. पावसा हिवाळी अधिवेशन नागपूरला दोन हजार बावीस मध्ये आपण त्या ठिकाणी जवळजवळ ते किती सतरा ते अठरा दिवस त्या ठिकाणी आपण कंटिन्यू बसलो मैदानामध्ये. एकूण कालावधी माझा तिथं सत्तावीस अठ्ठावीस दिवसाचा गेलेला आहे नागपूरच्या यशवंत स्टेडियमला मित्रांनो. त्या ठिकाणी आज तानाजी सावंत आहेत, दादा भुसे साहेब आहेत, त्या ठिकाणी दीपकजी केसकर आहेत, हे बरेच चार पाच मंत्र्यांसोबत गाठी भेटी झाल्या माझ्या, दोन दोन तीन तीन बैठका त्यांच्यासोबत झाल्या. परंतु सरकार सकारात्मक आहे, मुख्यमंत्री साहेब लवकरच निर्णय घेतील एस टी कर्मचाऱ्यांसाठी आणि आम्ही ह्या ह्या योजना आणल्या, त्या त्या योजना आणल्या, पण एस टी कर्मचाऱ्यांसाठी काय केलं हा ठोस पुरावा त्यांच्याकडे बोलण्यासाठी काहीच नाही मित्रांनो. आणि त्याच मंत्र्याच्या चर्चा परत आपल्याला अर्थसंकल्पाचं अधिवेशन मुंबईचं असो, पावसाळी अधिवेशन मुंबईचं असो, परत हिवाळी हिवाळी अधिवेशन नागपूरचं असो, या ठिकाणी त्यांच्याकडे बोलण्यासाठी आपल्याकडे कुठलंही उत्तर नव्हतं मित्रांनो. त्यामुळं मी आत्ताच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये बसलो होतो मित्रांनो. त्या सर्व मंत्र्यांच्या बैठका माझ्यासोबत आयोजित केला, त्या ठिकाणी मला वेळ दिला, परंतु आपला प्रश्न ह्या मधल्या मंत्र्यांसोबत कुठलाही म्हणजे न पूर्ण होणारा होता मित्रांनो, न मिटणारा होता. त्या ठिकाणी फक्त आणि फक्त मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबच आपल्या प्रश्नाची सोडवणूक आणि उकल करू शकतात. त्यामुळं मी हट्ट धरून बसलो मित्रांनो. एक नाही, दोन नाही, दहा नाही, वीस नाही, तीस नाही, तब्बल सदोतीस दिवस ह्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सच्चिदानंद पुरी आणि संघटना विरोधी एसटी कर्मचाऱ्यांचं व्यासपीठ त्या ठिकाणी आझाद मैदानावर उपोषणाला बसलं होतं मित्रांनो. त्या ठिकाणी ह्या परत हिथून आणखी गेल्यानंतर दोन हजार तेवीस हिवाळी अधिवेशन मित्रांनो, त्या ठिकाणी आपले कंप्लीट एकोणतीस दिवस गेले मित्रांनो हिवाळी अधिवेशन नागपूरला. परंतु सरकारसोबत त्या मंत्र्यासोबत चर्चा करून कुठलंही आउटपुट निघाला नाही मित्रांनो. ह्याचं कारण काय आहे की आपली संख्या त्या ठिकाणी कधी शंभर दोनशेच्या वर गेली नाही मित्रांनो. तर हे कुठंतरी गणित चुकतंय. नुसतं तुम्ही येताय, तुम्ही तुमचा वेळ काढून पैसा खर्च करून आईवडिलांना कुटुंबाला सोडून माझ्या माझ्यापर्यंत त्या ठिकाणी येताय, मी म्हणत नाही की येत नाही, परंतु हीच संख्या शंभरच्या ऐवजी दहा हजार झाली, पाच हजार झाली तर त्या ठिकाणी शंभर टक्के मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेब यांच्यावर बर्डन येणार आहे, सरकारवर बर्डन येणार आहे आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या बाजूने त्यांना विचार करावा लागणार आहे. तेव्हा ज्यावेळेस आपले एकजूट आझाद मैदानावर पंधरा ते दहा वीस हजाराच्या संख्येनं दिसत त्यावेळेस कुठेतरी आपला विचार त्या ठिकाणी होणार आणि आपण सरकारला शंभर टक्के सातवा वेतन आयोग लागू करण्यासाठी भागच पाडू मित्रांनो. त्यासाठी तुम्ही सर्वांनी माझ्याशी जोडणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यासाठी काय करावं लागेल मित्रांनो, हे संप काळामध्ये आपल्या एस टी कर्मचाऱ्यांचा आवाज सच्चिदानंद पुरी दिवस रात्र एक होऊन जो लढा मोडीत काढला होता काही आमदारांनी, काही राजकीय नेत्यांनी आणि आपल्या संघटनांनी, तो लढा जिवंत ठेवण्याचं काम या संघटना विरहित सच्चिदानंद पुरी एस टी कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. आणि हेच व्हिडिओ आपण संप काळातले आपल्या युट्यूब वरती टाकले, तुम्ही सर्वांनी त्यांना नाव दिले किंवा सच्चिदानंद पुरी युट्यूब मित्रांनो. त्या ठिकाणी हा लोगो, हे नाव आपण या ठिकाणी टाकलेलं आहे. कारण की मित्रांनो ह्या सोशल मीडियाचं आणि ह्या सच्चिदानंद पुरी कळंब आगाराचा वाहक आहे, ह्याचं खूप मोठं योगदान आहे का नाही हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं मित्रांनो. त्यामुळं मी आता आर्थिक बाजूनं पूर्ण मोडला गेलेला माणूस आहे मित्रांनो. आर्थिक दृष्ट्या माझं खूप खच्चीकरण झालेलं आहे. त्यामुळं तुम्ही सर्वांनी या व्यासपीठाला तुम्ही काय करायचंय, सबस्क्राईब करायचं, जेणेकरून मी महाराष्ट्रातील आपले जेवढे बी एक लाख कर्मचारी जवळपास आहेत ह्या कर्मचाऱ्यांसाठी या व्यासपीठावर मार्गदर्शन करून मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं साधन म्हणजे सच्चिदानंद पुरी युट्यूब राहणार आहे मित्रांनो. त्यामुळं तुम्ही आपल्या मित्रांना, रिटायर झालेले कर्मचारी, त्यांच्या मित्रांना, घरातील प्रत्येक मेंबरना आपल्या सच्चिदानंद पुरी युट्यूबसाठी सबस्क्राईब करायला सांगायचंय का, तर मी प्रत्येक डेपोला प्रत्येक कर्मचाऱ्यापर्यंत माझं म्हणण्यास मांडण्यासाठी एस टी कर्मचाऱ्यांच्या संघटना, एस टी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठाची भूमिका त्यांना पटवून देण्यासाठी प्रत्येकाच्या आगाराला सध्या जाऊ शकत नाही किंवा विभागीय दौरा मी करू शकत नाही मित्रांनो, कारण की मी आर्थिक तंगीत खूप आहे, त्यामुळे पैशाचं सोंग करता येत नाही. कारण तुमच्यापर्यंत पोहोचायचं एकमेव साधन म्हणजे सच्चिदानंद पुरी यूट्यूब आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी आपल्या सर्वांच्या सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांचा आवाज सच्चिदानंद पुरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं मित्रांनो, आणि आपली ही लढाई जी आहे ती अखंड ठेवायची आहे मित्रांनो. त्यामुळं मी परत एकदा सांगतोय, सत्तावीस जून पासून पावसाळी अधिवेशन चालू होणार आहे मित्रांनो. या ठिकाणी सांगायला गेलं तर कारण भरपूर आहेत मित्रांनो. माझ्यासोबत गेल्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये अठ्ठेचाळीस दिवस, जवळजवळ पावणे दोन महिन्याचा काळ माझ्याच कळंब आगारातील माझे सहकारी चालक ज्ञानेश्वर माळी त्या ठिकाणी माझ्यासोबत उपोषणाला बसले होते मित्रांनो. परत आता त्यांना कसलीही फुरसत नाही, त्यांच्या शेतीतून तीन मुले आहेत, एक मुलगा आहे त्यांना, त्यांचा फॅमिली आहे, आई वडील आहे, त्यांना कुठल्याही पद्धतीत त्या ठिकाणी वेळ नाही. तुम्हाला ऍक्च्युली सांगतो, त्या दिवशी म्हणजे आमच्या बहीणबाई डीजे माळीच्या घरच्या मंडळी यांना ऍक्च्युली ब्लडच्या दोन बॅगा चढविल्या त्या दिवशी, याच्या दिवशी मित्रांनो, अकरा तारखेला निघायच्या दिवशी. तर मी स्वतः त्या ठिकाणी थांबलो, माळी साहेब गेलो होतो मित्रांनो. दुसऱ्या दिवशी सुद्धा त्या ठिकाणी त्यांना परत एक ब्लडची बॅग चढवली, तरी तो माणूस त्यांच्या घरचं सगळं दुःख विसरून माझ्यासोबत मुंबईला आला मित्रांनो. ह्याच्या पलीकडे काय मोठी अडचण असू शकते? तुमच्या मनातच असायला पाहिजे की आपण संघर्षात उतरलं पाहिजे, लढाई लढली पाहिजे. नाहीतर असे मला हजारो फोन करतात मित्रांनो. त्या दिवशीचा एक किस्सा सांगतो तुम्हाला. माझ्यासोबत बारा तारखेला म्हणजे बा बारा जूनला आंदोलनासाठी निवेदन देण्यासाठी कमीत कमी शंभर दीडशे फोन आले मित्रांनो मला. किती? शंभर ते दीडशे फोन आले मला. परंतु त्या दीडशे फोन मधल्या कर्मचाऱ्यांनी मला सांगितलं, महाराज आम्ही येणार आहोत, आम्हाला वेळ, काळ आणि ठिकाण सांगा. सगळ्यांना मी व्हॉट्सअपला सांगितलं, फोन करून सांगितलं, परंतु त्या शंभर दीडशे मधला एकही कर्मचारी त्या ठिकाणी आला नाही. आले दहा बारा दुसरेच नवीनच चेहरे आले मित्रांनो. या ठिकाणी फक्त बोलून, व्हॉट्सअपला चॅट करून, युट्यूबला चॅट करून किंवा एखादा प्रामाणिक आपला कर्मचारी लढतोय त्याला नाव ठेवून आपल्या पदरात काही पडणार नाही. जो कर्मचारी तुमच्यासाठी जीवाचं रान करतोय तो त्या कर्मचाऱ्याला ओळखा, आणि जे ढोंगीपणाचा आव आणून तुमचे दिशा भरकवण्याचं काम करत आहे, तुमच्या जीवनाशी खेळत आहे, तुमच्या संसाराशी खेळत आहेत, अशा लोकांना ओळखा. आणि दिनांक सत्तावीस जून पासून चालू होणाऱ्या राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये चलो मुंबईचा नारा द्या मित्रांनो, आणि हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहून हक्काचा वेतन आयोग, प्रलंबित मागण्या, एसटीचे खाजगीकरण थांबलं पाहिजे, राज्य शासनात विलिनीकरण झालं पाहिजे यासाठी आणि आपली आर्थिक परिस्थिती वेतन आयोगाशिवाय सुधारणार नाही मित्रांनो. त्यामुळे तुम्ही सर्वांनी सत्तावीस जूनला चलो आझाद मैदान मुंबईची हाक द्यायची. बस आजच्या पुरतं एवढंच मित्रांनो.
आज तुम्ही म्हणताल सच्चिदानंदपुरीला येईल लागलं का काय? या ठिकाणी आज सच्चिदानंदपुरी हो आला बाबा, छोटासा बोर्ड आलाय. आपले काही सहकारी बांधव आहेत म्हणले महाराज तुम्ही एक छोटा बोर्ड घ्या, त्याच्यावर मुद्देसूद मांडणी करा आणि त्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ बनवा, काय हरकत नाही म्हणलं, मी पण बनवतो तसं. या ठिकाणी मग तुम्हा सर्वांच्या आग्रह असतो, मी सुद्धा काय केलं, मुद्देसूद काय बोलायचं काय नाही हे मुद्दे काढले आणि त्याच्यावर आपण आज भाष्य केले मित्रांनो. या ठिकाणी शेवट एवढंच सांगेल मित्रांनो, मुख्यमंत्री देणार आहेत का, संघटना काय करणार आहेत का, आपल्याला काय भेटणार आहे का? मित्रांनो ह्या गोष्टीला म्हणजे काहीच तथ्य नाही मित्रांनो. तुम्हाला पाहिजेच असेल एक ध्यान घ्या की हो, तुम्ही महिनाभर काम करताय तेव्हा तुमची चूल पेटते ना. त्याच पद्धतीनं आपण सर्वांनी मिळून जर हा लढा पुकारला, हा लढा पार पाडला तर आपल्याला शंभर टक्के सातवा वेतन आयोग मिळणार आहे. या ठिकाणी शंभर टक्के सातवा वेतन आयोग मिळणार आहे आणि त्यासाठी तुमचा त्याग संघर्ष पाहिजे. बलिदान आपल्याला द्यायचं गरज नाही, कारण की एकशे चोवीस कर्मचाऱ्यांनी बलिदान दिलेलं आहे आणि ते व्यर्थ न जावं बलिदान, त्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी आपल्याला संघर्ष करायचा मित्रांनो. हक्काचा वेतन आयोग पदरात पाडून घ्यायचा, अजिबात मधला मार्ग नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद.